virar पश्चिमेच्या ग्लोबल सिटी परिसरात आयोजित वचनपूर्ती जल उत्सव या कार्यक्रमादरम्यान राजकीय वादाच्या पार्श्वभूमीवर गोंधळ उडाला होता. यात एका महिला पत्रकार सोबत जय श्रीरामांच्या घोषणांसह अश्लील वर्तन आणि धक्काबुक्की झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. यात 13 ऑक्टोबरला पोलिसांनी एका अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हाही दाखल केला आहे. मात्र अद्याप आरोपीला अटक केलेली नाही. यात बेकायदा जमाव जमवणे, शासकीय कामात अडथळा निर्माण करणे या अन्वये माजी आमदार क्षितिज ठाकूर आणि 150 कार्यकर्त्यांवर पोलीस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात आता मनसेनंही उडी मारली आहे. महिला पत्रकारांवर जय श्रीराम या वक्तव्याचा आधार घेत झालेल्या अशोभनीय कृत्यावर आणि भाजपच्या या कार्यपद्धतीवर तसेच पोलिसांच्या एकूण भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून आगपाखड करण्यात आली आहे. आजच्या पत्रकार परिषदेत बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर रुपेश जाधव, शिवसेना उबाठा गटाचे पालघर जिल्हा लोकसभा संघटक जनार्दन पाटील आणि मनसे नेते अविनाश जाधव हे उपस्थित होते. महिला पत्रकाराचा आरोपी 2 दिवसात पोलिसांनी पकडला नाही तर आम्ही पकडू, मात्र तो सुस्थितीत चालण्याच्या लायक नसेल, असं वक्तव्य शिवसेना उबाठा गट आणि मनसेनं केलं आहे.
ग्लोबल सिटी में भाजपा का पानी वचन पूर्ति करके एक कार्यक्रम था, मैं वो कवर करने के लिए गई थी. दोनों विधायकों से मैंने प्रतिक्रिया लेने की कोशिश की, उन्होंने प्रतिक्रिया नहीं दी, वो लोग चले गए, जल्दीबाजी में थे या पता नहीं क्या वजह था. फिर उसके बाद जो कार्यक्रम के आयोजन करता थे मयूरेश वाघ, मैं उनकी बाइट लेने के लिए वहाँ पर गई. उनकी बाइट लेने के लिए जब वहाँ मैं गई तो वहाँ पर जो स्टेज से संचालन किया जा रहा था, म्यूज़िक की आवाज़ को बढ़ाया गया. मैंने रिक्वेस्ट की कुछ सेकंड रुक जाइए, मेरा कवरेज ख़त्म होने दीजिए, उसके बाद में आप अपने कार्यक्रम को कंटिन्यू करिए. फिर उसके बाद में जो है इस तरीके से उन लोगों ने फिर से वॉल्यूम अप किया और फिर उसके बाद जय श्री राम के जो है नारे लगाने लगे. जय श्री राम का नारा लगाने के बाद में उन लोगों ने जो है धक्का मुक्की स्टार्ट की. तो मेरे जो साथी पत्रकार थे उन लोगों ने कहा साफ कि आगे लेडी है, ध्यान दीजिए थोड़ा. तो वो लोग सुनने को कोई तैयार नहीं थे. तो मैंने बोला कि भाई जय श्री राम मैं भी बोल रही हूँ, लेकिन आगे लेडी है, थोड़ा ध्यान दो, धक्का मुक्की लग रही है. तो उस शख्स ने मुंह में अपने कुछ भरा हुआ था और उसने हाड़ फोड़ जैसी भाषा का इस्तेमाल किया. वो करते समय उसके मुंह का जो कुछ मटेरियल था वो सब मेरे ऊपर आ रहा था. मैंने बोला ये क्या तरीका है. तो फिर उसके बाद में उसने फिर से जय श्री राम आवेश में ऐसे हाथ दोनों ऊपर करके किया और ढकेलते हुए मुझे गलत तरीके से फिर वो आगे की ओर बढ़ा. फिर उसके बाद में मैं जब आवाज़ उठाना चाह रही थी तो वहाँ पर और तेज़ से हूटिंग की गई, जिसका विरोध करने के लिए मैं वहाँ स्टेज पर चढ़ी. स्टेज पर चढ़ने के बाद में वहाँ पर मेरी आवाज़ को दबाने की कोशिश की जा रही थी. उस घटनाक्रम पे स्थल पे पुलिस भी उपस्थित थी. तो मैंने ये सवाल किया कि यहाँ पर पुलिस की उपस्थिति में मेरे साथ जो बदसलूकी हुई है उसके लिए जिम्मेदार कौन है, कौन है इस घटना का जवाबदेही, मुझे जवाब चाहिए, मुझे वो इंसान चाहिए. लेकिन उस घटना स्थल से उस इंसान को पता नहीं कहाँ गायब कर दिया. पुलिस थे वहाँ पर, घटना स्थल पर पुलिस थे, पुलिस इस घटना के साक्षी है.
मला एक सांगा, गावगुंड कोण आहेत?
गावगुंड तोंडात गुटखा खाऊन एका मुलीच्या अंगावर बोलणारे हे गावगुंड की तिच्या बाजूला उभे राहणारे गावगुंड? मी पुन्हा सांगतो, ही मुलगी मराठी नाही. आज आम्ही तिघं जणी ज्या मुलीसाठी पत्रकार परिषद घेतो ही मराठी नाही, ही एकटी इथे राहते. तिला कालपासून तिची आई सांगते की सगळं सोड आणि पुन्हा गावी ये. या दहशतीसाठी तुम्ही रामराज्य आणलं होतं का? अरे खरं तर इथल्या भारतीय जनता पक्षाच्या महिला सेनेने येऊन पुढे या मुलीची बाजू घेतली पाहिजे होती.
आज
आदितीसारख्या कुठल्याही महिला असू दे, जिथे अन्याय अत्याचार या vasai तालुक्यात होते तिथे आम्ही सर्व पक्षीय म्हणजे आम्ही जेवढे आहेत ते आम्ही ते सगळे उतरणार आहोत.
त्या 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 परिस्थितीमध्ये माजी आमदार क्षितिज ठाकूर होते. क्षितिज ठाकूर जेव्हा ते अधिकाऱ्याला विचारत होते ते त्यांना हलक्यात घेत होते, ते म्हणजे त्यांना विचारत सुद्धा नव्हते. म्हणजे एक माजी आमदार तुम्हाला प्रश्न विचारतो, तुमच्यासमोर हात जोडतो, विनंती करतो, त्यानंतर मग त्यांना आम्ही शिवसेनेचं रूप काय ते दाखवून दिलेलं आहे. आमच्यावर ते छोटे मोठे गुन्हे करूच नका तुम्ही. ज्या मुलींचा आरोपी जर तुम्ही शोधला ना त्याला आम्ही शोधू, आम्ही शोधू आणि मग काय सजा देईल ते आम्ही देऊ.
मला असं वाटतं की आम्ही सगळे एकत्र आहोत. आज सकाळी हितेंद्र ठाकूर साहेबांशी पण माझं बोलणं झालं, त्यांनी पण सांगितलं की अविनाश, आपल्याला त्या मुलीच्या बाजूने उभं राहायचं आहे, ताकदीने उभं राहायचं आहे, तिला न्याय मिळवून देईपर्यंत आपल्याला शांत बसायचं नाही आहे. आणि त्यांनी म्हणून त्यांच्या माजी महापौरांना देखील इथे आज पाठवलेलं आहे. आत्ता आम्ही सगळे मिळून एक तर पोलिसांनी आरोपी शोधावा, नाही तर आम्ही आरोपी शोधणार. पोलिसांनी आरोपी शोधला तर तो नीट पोलीस स्टेशनपर्यंत जाईल, पण जर आम्ही शोधला तर तो नीट पोलीस स्टेशनपर्यंत येईल याची खात्री आम्हाला देखील नाही. धन्यवाद.
या प्रकारामुळे विरारमध्ये भाजप आणि बहुजन विकास आघाडी यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा पेटला आहे. तर भाजप विरोधात मनसे, बविआ आणि शिवसेना उबाठा गट हे एकत्र आल्याचं दिसून आलं आहे.